या मराठमोळ्या कलाकारांनी आईचं 50शी नंतर लावलंय दुसऱ्यांदा लग्न. आयुष्याचा खरा जोडीदार हा जीवनाच्या कोणत्या वळणावर भेटेन हे काही सांगता येत नाही. असंच काहीसं मराठी सिनेविश्वात देखील घडतंय. मराठी कलाकारांनी त्यांच्या आईचं पुन्हा एकदा लग्न लावून दिलंय. यात सगळ्यात पहिलं नाव समोर येतं ते अभिनेता सिद्धार्थ चांदेकरचं. सिद्धार्थनं मागच्याच वर्षी त्याची आई आणि अभिनेत्री सीमा चांदेकर यांचं पुन्हा एकदा लग्न लावून दिलं.
सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा हा थॉट माझ्या डोक्यात आला तेव्हा मीच जास्त घाबरून गेलो होतो. माझ्या डोक्यात आला तेव्हा, माझ्या डोक्यात आला, मला असं वाटलं.
म्हणजे हा पहिला थॉट तुझ्या डोक्यात आला. हां. हां.
ते का वाटलं, कसं वाटलं हे पण मी तुला सांगतो.
हं.
सो पहिल्यांदा जेव्हा हा थॉट माझ्या डोक्यात आला मी भयंकर घाबरून गेलो होतो, कारण ते ते असं एक मुलीचं लग्न जेव्हा होतं तेव्हा बापाच्या मनात जे काही चालू असेल ते ते वाले होतं. कारण आम्ही कधी कधी रोल्स रिव्हर्सही केलेले आहेत की आईनी मला वाढवलंय, तिचं पोरगं मोठं केलंय आणि काही काही वेळेला मी सुद्धा तिला मुलीसारखं सांभाळलंय, तिने सुद्धा वडील म्हणून काही काही हट्ट केलेत माझ्याकडे, काही काही.
हं, हं. हं. हं, हं.
सो हे आम्ही रोल रिव्हर्स सुद्धा केलेले आहेत. पहिल्यांदा मला या गोष्टीची भीती असं नाही म्हणणार, पण मला जरा दडपण आल्यासारखं झालं की हा काय थॉट आलाय आपल्या डोक्यात, पण हे विचारावं का आईला.
हं.
मी जेव्हा विचारलं तेव्हा आई म्हणाली की नाही, मला नाही वाटत हे शक्य होईल. मी म्हटलं की
मग इतक्या सॉफ्टली आईने रिएक्ट केलं की आई ओरडली?
हा, हो, नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
काय विचार करतोयस असं नाही? हां.
ओरड काय ना, खूप सोसलेल्या व्यक्तीला ना एका पॉइंट नंतर रिॲक्शन लाऊड करणं तिनं सोडून दिलेलं असतं.
हो. हं, हं.
कारण ना इतकं रिॲक्ट करून करून ना ती नजरच गेलेली असते की आता काय रिॲक्ट करायचंय.
बरोबर.
सो मला असं वाटतं की जेव्हा एखादी व्यक्ती खूप साऱ्या अनुभवातून किंवा परिस्थितींमधून जाते तेव्हा मला असं वाटतंय की त्यातनं बाहेर पडल्यानंतर ती शांत होते जरा व्यक्ती.
बरोबर.
आणि शांत होते इन the sense कशाला कधी केव्हा कसं रिॲक्ट करायचं हे लगेच कळलेलं असतं. म्हणून तिची रिॲक्शन तशी होती की मला नाही वाटत, म्हणजे मला तुझा थॉट कळला काय आहे, पण मला नाही वाटत आत्ता की हे होईल माझ्याकडनं. मी हळूहळू कन्व्हिन्स असं नाही, पण हळूहळू एक आयडिया जी माझ्या डोक्यात आली होती ते तिच्या डोक्यात भरण्याचा मी प्रयत्न यासाठी केला,
हं.
कारण दोन गोष्टी मला रिअलाईज झाल्या. एक, मी मुलगा आहे, मी तिचा सांभाळ करू शकतो, हे तर सगळं आहेच आहे, हे मी आताही करत राहीन कायम.
बरोबर.
पण मला हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे की माझ्याकडनं तिला तो संवाद मिळणार नाहीये जो 50शी नंतरच्या एका बाईला रोजचा संवाद तिच्या पार्टनरकडनं हवा असेल.
तर अभिनेत्री अमृता फडकेनंही मागच्या वर्षी तिच्या आईचं पुन्हा एकदा लग्न लावलंय. तर याविषयीची खास पोस्ट सुद्धा तिनं सोशल मीडियावर शेअर केली होती. आई स्मिताचं तिनं दुसऱ्यांदा लग्न लावलंय. तर याविषयी ती लिहिते, उत्तम लाईफ पार्टनर मिळावा असावा सगळ्यांचीच मनापासून इच्छा असते, पण तसं वाटणं, तसं मिळणं आणि घडणं हे प्रत्येकाच्या नशिबी असतंच असं नाही. पण आई, तुला ही संधी देवाच्या कृपेनं पुन्हा मिळतीये आणि तेही तुझ्या सेकंड इनिंगच्या टप्प्यावर. खूप वर्षांपासून बाबा म्हणून हाक मारायला आणि ती जागा घ्यायला कोणीतरी असावं अशी मनापासून इच्छा होती आणि माझ्या आयुष्यात हा शब्द आणि मनात ती जागा करणं सोपं नव्हतं. पण बाबा, तू खरंच ती जागा भरून काढू शकतोस ही भावनाही माझ्यासाठी खूप सुखावणारी आहे. तुझ्यामुळे मला प्रेम करायला अजून एक गोड भाऊ आणि एक सुंदर बहीण मिळाली आहे. मनाने खूप श्रीमंत असलेल्या खूप मोठ्या कुटुंबाचा मीही तुझ्यामुळे एक छोटासा भाग झाली आहे. खूप छान वाटतंय. मलाही खूप माणसांनी श्रीमंत झाल्यासारखं वाटतंय. त्यासाठी बिग thank you. आई, या वयात आणि या टप्प्यावर हा निर्णय घ्यायला खूप हिंमत आणि खूप गट्स लागतात. त्यासाठी खरं तर दोघांनाही हॅट्स ऑफ. तुमची एकमेकांबरोबरची साथ सोबत तुमचा प्रेमाचा धागा अजून अजून पक्का होऊन घट्ट विणला जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. अशा शब्दात अमृतानं तिच्या आईला नव्या जीवनासाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या. त्यामुळे या कलाकारांनी समाजात खरोखरच एक नवा आदर्श घालून दिलाय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.